आपण पाहतोय साबला, केज तालुक्यातील साबला या ठिकाणी माजी सैनिक आशुरबा चंद्रभान काकडे यांचे पुण्यस्मरण दरवर्षी परिवार साजरा करत असते आणि या निमित्तानं या गावामध्ये एक मोठा कार्यक्रम घेतला जातो. याही वर्षी मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि केज तालुक्यातील सर्व माजी सैनिकांना या ठिकाणी खास सन्मानित करून या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहतोय आता एक छोटीशी मिरवणुकी निघणार आहे इथून आणि या सर्व कार्यक्रमासाठी सर्व केज तालुक्यातील माजी सैनिक, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष अजिमुद्दीन शेख, उपाध्यक्ष आहेत राम राऊत मेजर, त्याचबरोबर बारगाजे मेजर आहेत या ठिकाणी आमचे पदाधिकारी, हे सर्व मंडळी या ठिकाणी आहेत, सर्व आमचे माजी सैनिक. आज जरी आपल्याला यांची वय खूप वाढलेली दिसत असली तरी एक दिवस या सर्व माजी सैनिकांनी या देशाच्या सीमेवर आणि विविध भागामध्ये आपली अतिशय महत्त्वपूर्ण सेवा दिलेली आहे. आणि आज दरवर्षी काकडे परिवार साबला या ठिकाणी विशेष कार्यक्रमासाठी बोलवत असतं आणि आज हे मोठ्या संख्येनं आपण बघतोय हे सर्व माजी सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाची एक वेगळी ओळख आहे. प्रत्येकानं भारतीय सेनेमध्ये आपला कार्यकाल पूर्ण केलेला आहे. त्या त्यावेळी, त्या त्या काळामध्ये, त्या त्या भागामध्ये यांची सेवा देशासाठी खूप महत्त्वपूर्ण होती आणि आज खास करून काकडे परिवारानं बोलवलेल्या निमंत्रणाला या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आणि समाजसुधारक पेरे पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानं आजचा कार्यक्रम केज तालुक्यातील साबला या ठिकाणी होतोय आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष करून यामध्ये माजी सैनिकांची संख्या खूप मोठी आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आपण बघतोय या चिमुकल्याच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी ही छोटीशी मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे आणि त्यानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी खास गावामध्ये पूर्ण होणार आहे. आपण पुढील काही भाग या ठिकाणी पाहणार आहोत.
नाही, शूज काढा. काढलेले बरं. फोटो. हा हो, इकडे बघा. मेजर साहेब, इकडे बघा.
साखरवाले आहेत ते. तुमचं झालं?
नाही, शूज काढा. काढलेले बरं. फोटो. हा हो, इकडे बघा. मेजर साहेब, इकडे बघा.
तुमचं झालं?
इकडे इकडे. इकडे बघा. इकडे बघा, इकडे इकडे.
मी इथे आहे सर. इकडे समोर बघा.
या कार्यक्रमाला आल्यापासून पाहतो मी, या काकडे परिवारावर प्रेम करणारे अनेक आजी माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांनाही मनापासून दंडवत करतो. बाहेरची काही पाहुणे मंडळी आहेत, तात्यासाहेब बी आवर्जून आलेत, महाराज पण आहेत, काही राजकीय विविध क्षेत्रातले पक्षाचे वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, महिला मंडळ आहेत. त्या अभियानात आम्ही भाग घेतला. मग तालुक्यात आलो, जिल्ह्यात आलो, विभागात आलो, शेवटी राज्यात पहिला आलो. मग राज्यात आल्यामुळे लोकाला माहीत झालं, सरकारला माहीत झालं. मग लोकाला असं वाटलं की बा या माणसाला आपल्या गावात नेलं तर आपल्या गावात काही बदल होईल.
इतकं बोलायला लागले का त्याचा काही अंदाज नाही. असं कधी मला वाटलं नव्हतं की मी एवढं जाईन आणि एवढं फिरेन. 15 लाख किलोमीटर झालं, 7,000 गावाच्या वर गावात गेलो मी. बरं, ग्रामपंचायतवाले बोलत होते ते लोक ठीक होतं. नंतर नंतर ते एवढं अवघड झालं. आता हे अशा कार्यक्रमाला एखाद्या काही वाटत नाही, दहाव्याला पण बोलायला लागले लोक. काय बोला, पहिल्यांदा 2 दहावे मी सोडून दिले. नंतर एक जण आमच्या अंबड तालुक्यातलाच होता, नाही ते तुम्ही आले तर मला काही करायचं नाही, ते मग नाही करायचं म्हणे. काय करा म्हणलं, गेलो मी ते दहाव्याला गेलो. जाऊ दे म्हणलं, दहावा असो का काय असो, आपल्याला आपला माल विकायचा काय. आत्ता मला दुपारी एक फोन आला होता, 11 मार्चला माझ्या मुलीचं लग्न आहे म्हणे, लग्नात या. मुद्दा तो नाही, मला हे सांगायचं की लोक का बोलवते की लोकाला काहीतरी आशा लागली, काहीतरी व्हायची, काहीतरी बदल करायचे. पण तुम्हाला एक गोष्ट सत्य सांगतो, मी गेल्याने कोण्या गावचं चांगलं होईल किंवा बदल होईल हे शक्य नाही. आम्ही तुम्हाला सांगू शकतो, आम्ही तुम्हाला टीप देऊ शकतो, करणं तुमच्या तुम्हाला आहे. बरं, तुम्ही कोणाचंच ऐकत नाही, माझं ऐकता का काय? आता हे सगळं लोकांनी किती विचार भारी भारी मांडले, महाराजांनी मांडले, त्या पोरांनी मांडले, सगळ्यांनी. आणि खरंय त्यांनी सांगितलं तसे एक शब्द लई होतो. आमच्या तुकडोजी महाराजांचे एक शब्द आहे, कशाला फिरतो व्यर्थ, तुझे गावच नाही का तीर्थ, संपलं. काय पाहिजे, कशाला पाहिजे? आमच्या वारकरी संप्रदायातले शब्द आहे, ठाईच बैसोनी करा एक चित्त. याचा अर्थ असा आहे, तुम्ही पिसळल्यासारखं करू नका. महा थोबड धरणं आहे, मी बोलतो असंच, तुम्ही जिथे आहे तिथेच नीट काम करा ना. काय तुम्ही जरा माझ्याकडे बघा, तुम्ही काय आहे माझं. एक ग्रामपंचायत सदस्य ही काय लय मोठी गोष्ट आहे की, पण ठाईच बैसोनी तिथंच केलं 25-30 वर्ष काम, पिसळल्याने नाही झालो, पंचायत समितीला नाही उभं राहिलो, जिल्हा परिषदला नाही, कोण्या संघटनेचा सचिव नाही, अध्यक्ष नाही, हेच काम आहे बाबा. आणि काऊन म्हणजे कोणाला दुसऱ्याला नाव नाही ठेवायचं मला, तिथंच इतकं काम आहे तर अजून किती का शिल्लक आहे, मग दुसरीकडे कशाला जायचं? माझा एक स्वभाव आहे, कोणतंही काम करायचं तर मन लावून करायचं, परफेक्ट करायचं, त्याचा तुकडा पाडायचा. माझ्या घरात कोणी राजकारणी नाही. मी 7 वर्षे बजाज कंपनीत एका कंत्राटदाराकडे कामाला होतो अगोदर, त्याच्यानंतर 7 वर्षे एका हॉटेलमध्ये कामाला होतो. कामाला होतो म्हणजे पोटासाठी. मग याच्यावरून तुम्ही बाकीचा अंदाज काढा, काय काहीच नाही.
साध्या शेतकरी कुटुंबात वारकऱ्याच्या घरात जन्माला आलेलं पोरग, एक ग्रामपंचायत सदस्य, एवढं देशाने राज्याने डोक्यावर घेतलं, याच्यापेक्षा काय पाहिजे हो माणसाला? काय पाहिजे काय मला कळत. तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती, मागच्या महिन्यात पंतप्रधान 2 मिनिटं बोलले माझ्यावर. माझी काय ओळख आहे का, मी काय भाजपचा आहे? पण पंतप्रधानाला बोलावं लागलं, याचा अर्थ आपलं काम, आपली दिशा बरोबर. काही होऊ शकतं. म्हणून मी सांगितलं आम्ही टीप देऊ. एक शब्द त्या पोराने सांगितलं, एक एक शब्द एखाद्या माणसाला लागून गेला, लागून जाऊ शकतो. माझ्या गाडीवर लिहिलेलं होतं, रडायचं नाही लढायचं. काय वाक्य होतं लिहिलेलं? रडायचं नाही लढायचं. मी असे येत होतो तिकडून धुळ्याकून, माझ्या मागे गाडीत मला ओव्हरटेक केलं तर त्या बाईने ते वाचलं माझ्या गाडीवर, रडायचं नाही आता, आता रडायचं नाही, आता लढायचं. म्हणजे माहिती घेतली कोण आहे काय, विचार केला केला. एक दिवस ती मला भेटायला आली घरी. ही सत्य घटना आहे, मी ह्याच्यात सांगतो. ते म्हणे दादा तुमच्या ते गाडीवर वाचलं म्हणे, मी आता रडायचं नाही लढायचं, तेव्हापासून ठरवलं म्हणे मला लढायचंच. म्हणलं बाई लढ ना, मी कोण म्हणा गेलं तुला, कोण काय ओळख. ती होती रावसाहेब दानवे साहेबाची पोरगी, केंद्रीय मंत्र्याची. तिच्या काही घरगुती वादामुळे ते घटस्फोट झालेला आहे. पण ती म्हणे लढायचं मला, पण तुम्ही एक दिवस या म्हणे, पहिल्या दिवशी फक्त. म्हणलं येईन, काय त्याला, आम्ही कुठे जातो तिकडे येऊ. गेलो, तिने सगळे सरपंच गोळा केले, जेवण बिवण चांगला कार्यक्रम केला. रडायचं नाही लढायचं एक वाक्य वाचलं, ती पोरगी आमदार झाली. काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. माणसाने ठरवलं ना, इच्छा पाहिजे. परमेश्वराने ह्या शरीरात एक अशी शक्ती दिलेली आहे, ताकद, तुम्ही फक्त ठरवा. पण आम्ही ठरवतच नाही. ते काय खरं आहे, इथून तर आमची सुरुवात आहे. आम्हाला काही माहीत नाही, आम्हाला काही कळत नाही, आम्हाला काही समजत नाही, आम्ही काही करीत नाही. काही होऊ शकतं हो. ते बारामतीमध्ये काल मी पाहिलं, आता अशी कोबी येत होती ना, कोबी कशी अशी एवढी एवढी एक, मी झाडाला कोबी काल पाहिलं ते काय होतं हो अशा कोब्याला झाडाला. मग तुम्ही हपकून का गेले? मला काय म्हणायचं, ठरवा काहीतरी चांगलं ठरवा, आणि काही पण होऊ शकतं. हे जे म्हणते ना आमचा भाग दुष्काळी, आम्हाला पाणी नाही, 100% खोटं आहे साहेब. काही होऊ शकतं, काही.